सततच्या उन्हामुळं मिलीबग या किडीचा प्रादुर्भाव कापूस या पिकावर मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. तुमच्या शेतात 2, 3 किंवा 4 झाडं किंवा 10-12 झाडं जर मिलीबगने ग्रासित केले असतील, ग्रासले असतील, तर याच्यासाठी उपाययोजना काय करायच्या? तुम्ही बाजारात जर गेले तर तुम्हाला 3, 4 किंवा एवढे तरी कीटकनाशकं तुम्हाला देण्यात येतात. तर मग हे एकदम स्वस्तात होऊ शकतं. तर कशा पद्धतीनं? तुमच्याजवळ जे कोणतं कीटकनाशक शिल्लक असेल ते कीटकनाशक घ्या. पंपामध्ये त्याचा जे डोस आहे तो डोस टाका. मोनो चालते, ॲसिफेट चालते, कॉन्फिडॉर चालते. त्यानंतर तुम्हाला जे तुमच्याकडे शिल्लक असेल ते सगळं कोणतंही एक कीटकनाशक चालते. पंपात टाका, पंपाचं नोजल ढिलं करा आणि तुमच्या झाडाचं जे खोड आहे या खोडावर जर मिलीबगचा प्रादुर्भाव दिसत असेल, पंपाचं नोजल थोडंसं हलकंसं ढिलं करा. पंपाच्या फुल फोर्सने त्याच्यावर प्रेशरने पाणी फवारा, ते औषध फवारा. तिच्या पाठीवरचा जो पांढरा जो मखमली पदार्थ आहे तो निघून गेला पाहिजे आणि अशा पद्धतीनं तुमचा मिलीबग हा 100% कव्हर होतो. त्यानंतर हे फवारणं झाल्यानंतर जर तुमच्या पानं जर सुद्धा त्याने धरले असतील तर पानावर सुद्धा उलटा स्प्रे मारा, जेणेकरून त्या पाठीवरचा ते मखमली पदार्थ निघून गेला पाहिजे आणि प्रत्यक्ष औषध त्याच्या पाठीवर लागलं पाहिजे. त्यानंतर झाडाच्या त्या ज्या ज्या झाडावर मिलीबग दिसतो त्या त्या झाडाच्या बुडाला औषध, कपभर औषध तुम्हाला सोडायचं आहे, जेणेकरून त्याचे जे अंडपुंज जे आहेत जे मुळाजवळ, पिकाच्या मुळाजवळ ते सोडतो आणि त्यातून मग ती पिल्लं बाहेर पडतात, तर ते सुद्धा नष्ट झाले पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही उपाययोजना करा, 100% तुम्हाला रिलीफ मिळते. कुठल्याही महागडे औषध आणण्याची गरज नाही. म्हणून म्हणतो मंडळी, माझं चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल माझ्या पेजला फॉलो करा. धन्यवाद.